आमच्या भगिनी ज्ञानेश्वरी मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी आज आम्ही कन्नडीत रस्ता रोको केलता, पण शासनानं त्या बायपासून वाहनं काढून दिले म्हणून आम्ही गावातून पुन्हा बायपासला आलो आणि आमची मागणी होती की SIT स्थापन करावी. ती मागणी पुन्हा मनोजदादा जरांगे साहेबांनी पण केली, पाटलांनी त्यांना भेट दिली, त्यांची आम्ही भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी SIT स्थापन केली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. पण आता जे SITमध्ये 2 अधिकारी परिवाराच्या म्हणण्यावर घेण्याची मागणी आता आम्ही SPला बोलून दाखवली, त्यांना मान्य केलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या साहेबांची लवकरच भेट होईल. पण आम्ही हे लढा इथंच न थांबता जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही पुढचं जल आंदोलन आमच्या ह्या नदीमध्ये उड्या मारून आम्ही तिथं जीव देऊ असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. त्यासाठी तात्काळ या आरोपींना अटक करा आणि या खुनाचा तपास लावा अशी मागणी आम्ही गावकऱ्याच्या वतीनं आज केलेली आहे. आणि त्या मागणीसाठी आज आम्ही इथं रस्ता रोको आंदोलनासाठी गावातून आम्हाला पुढं बायपासला यावं लागलं. ही आज आम्ही करून आत्ता आमच्या मागणी लढ्याला ही सुरुवात झाली आहे. गेलं 22 महिने आम्ही थांबलो. 22 महिन्यात कुठे SIT नेमली नाही, कुठे आरोपी सापडले नाहीत, म्हणून आम्ही गाव सासरा आणि माहेर मनोजदादा जरांगे पाटलांनी भेट दिली, रोहितदादा बोलले, सुप्रियाताई येऊन गेल्या, बरेच येऊन गेले, पण ज्यांना भेट दिली नाही ते स्थानिक आमदार 22 महिन्यात ज्ञानेश्वरी ताईला का भेटले नाहीत हे प्रश्न मी त्यांना विचारला आणि ते कधी भेट घेणार ज्ञानेश्वरी ताईचे स्थानिक आमदार असा बी मला प्रश्न त्यांना केला आहे.
कोणते दोन अधिकारी आहेत ज्यांची तुम्ही मागणी करताय SIT मध्ये?
ते त्यांच्या कुटुंबाचा विषय, जे कुटुंबातून 2 नावं देतील ते देतील आणि ते नावं होतील.
एसपीने आश्वासन दिलं तसं.
तसं त्यांना सांगितलं की त्यांना कुटुंबाला भेटायला पाठवा, तशी मी पुढे हे करतो.
Thank you, thank you.